नमस्कार मित्रांनो, आपण पाहता शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज बैलपोळा. बळीराजांच्या शेतीला मशागतीच्या माध्यमातून शेतीला नवरूप आणणाऱ्या बैलाप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करणारा सोहळा म्हणजेच बैलपोळा. हा बैलपोळा अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ह्या प्रसंगी आमदार बाबासाहेब पाटील यांनी उपस्थित राहून पशुपालकांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी सरपंच तथा सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव तात्या, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, चेअरमन तुळशीराम भोसले, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, माजी व्हाईस चेअरमन गोविंद कापसे, माजी पोलीस पाटील उत्तमराव पाटील, रामप्रसाद जाजू, बालाजी गुंडरे, राजकुमार चव्हाण, बालाजी पटोळे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.